नमस्कार आणि स्वागत Sanatan Shastra डिकोडिंग गॉड्स मालिकेत. आज आपण प्रवेश करणार आहोत सरस्वती यांच्या दिव्य कथा आणि गुणधर्मांमध्ये.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत देवी सरस्वतीबद्दल, जी ज्ञान, संगीत, कला आणि बुद्धीची देवी मानली जाते.
हो, आणि फक्त देवी म्हणून नाही, तर तिच्या अस्तित्वाचा, तिच्या प्रतीकांचा आजच्या आपल्या जीवनाशी काय संबंध आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी, कारण आजकाल माहिती तर खूप आहे, पण खरं ज्ञान, खरी समज आणि त्यातून येणारी शांतता
ती मिळवणं कठीण झालंय.
बरोबर. आणि इथेच सरस्वतीचं महत्त्व आपल्याला दिसतं. तर आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्यांच्या आधारे देवी सरस्वतीला समजून घेऊया.
सुरुवात कुठून करायची? तिच्या उत्पत्ती कथेपासून?
हो, मला वाटतं तिथूनच सुरुवात करूया, कारण ती कथाच खूप म्हणजे खूप अर्थपूर्ण आहे.
सांगा तर मग.
कल्पना करा, ब्रह्मदेवाने सृष्टी तर निर्माण केली, सगळं काही अस्तित्वात आलं, पण त्यात काहीतरी कमी होतं.
हम्म.
म्हणजे लय नव्हती, संवाद नव्हता, सगळं स्तब्ध, एक प्रकारची अव्यवस्था, आपण ज्याला केऑस म्हणू शकतो.
अच्छा, निर्मिती झाली पण ती निर्जीव वाटत होती.
अगदी तसंच. मग ब्रह्मदेव विचार करू लागले की यावर काय उपाय करावा.
आणि मग?
त्याच विचारात असताना त्यांच्या मुखातून एक तेजस्वी देवता प्रकट झाली. हातात वीणा घेतलेली, शांत, सात्विक रूपातली. ती म्हणजे देवी सरस्वती.
वा, आणि तिच्या येण्याने काय बदल झाला?
खूप मोठा बदल. जसं एखाद्या शांत खोलीत अचानक सुंदर संगीत सुरू व्हावं तसं काहीसं. तिने तिची वीणा छेडली आणि त्यातून जे स्वर, ज्या ध्वनिलहरी निघाल्या, त्यांनी त्या स्तब्ध सृष्टीत जणू प्राण भरले.
हं. म्हणजे अव्यवस्थेतून सुव्यवस्था निर्माण झाली.
अगदी. केऑसचं रूपांतर झालं कॉस्मॉसमध्ये. कशामुळे? तर ध्वनी आणि संगीतामुळे. म्हणजे ध्वनी हे निर्मितीचं एक मूळ तत्व ठरलं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे संगीत फक्त मनोरंजन नाही.
नाही नाही, ते त्याहून खूप खोल आहे. आणि आणखीन एक गोष्ट, ध्वनीने जसा अर्थ भरला तशीच शांतता ज्ञानाचं माध्यम बनली.
शांतता ज्ञानाचं माध्यम, कसं काय?
कारण ज्ञान हे गोंधळात नाही सापडत, ते शांत चित्तातच उमलतं, प्रकट होतं. म्हणून या कथेचा बोध काय, तर ज्ञान आणि सृजनशीलता, मग ती कला असो, विचार असो, त्यात प्रचंड शक्ती आहे.
हां.
ती अव्यवस्थेला, गोंधळाला एका सुंदर, अर्थपूर्ण वास्तवात बदलू शकते.
खरंच प्रेरणादायी आहे हे. निर्मिती आणि ज्ञान यांचा इतका जवळचा संबंध. आता तिच्या रूपाबद्दल बोलूया का? तिचं ते पांढरं वस्त्र, कमळावरचं आसन, हातात वीणा, पुस्तकं.
हो, प्रत्येकामागे खूप खोल अर्थ आहे.
वीणेपासून सुरुवात करू. मला नेहमी वाटतं की वीणा फक्त संगीताचं नाही, तर जीवनातल्या बॅलन्सचं, म्हणजे समतोलाचं प्रतीक आहे. कारण तारेत योग्य ताण हवा, नाहीतर सूर बेसूर होतो.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. वीणा हे फक्त वाद्य नाहीये, ते आहे हार्मनीचं प्रतीक, आपल्या आतल्या आणि बाहेरच्या जगातला सुसंवाद.
आतल्या आणि बाहेरच्या म्हणजे?
म्हणजे आपलं मन, आपली बुद्धी, आपल्या भावना आणि आपली कृती ह्या सगळ्यामध्ये जेव्हा ताळमेळ असतो तेव्हाच आयुष्य सुरात वाचतं.
अच्छा.
वीणा हेच शिकवते, जीवनात योग्य सूर लावण्यासाठी प्रयत्न पण हवा आणि संतुलन पण हवं.
आणि ती कमळावर बसलेली असते. कमळ तर अ, चिखलात उगवतं.
हो, आणि हेच त्याचं वैशिष्ट्य आहे. चिखलात उगवून पाळ्यावर राहूनही ते कसं अलिप्त, निर्मळ राहतं, डिटॅच्ड आणि प्युअर.
हां.
हे प्रतीक आहे विचारांच्या आणि सत्याच्या शुद्धतेचं, प्युरिटीचं. ज्ञानी माणूस जगात राहतो, अनेक अनुभवांतून जातो, पण तो त्यात अडकत नाही. आपलं मन, बुद्धी निर्मळ ठेवतो.
म्हणजे जगात राहूनही जगापासून अलिप्त.
अलिप्त म्हणजे जगापासून पळून जाणं नाही, तर जगात राहूनही त्याच्या वाईट गोष्टींचा प्रभाव स्वतःवर होऊ न देणं, ही खरी अलिप्तता.
तिची पांढरी शुभ्र साडी आणि रंग हे सुद्धा याच शुद्धतेचं प्रतीक.
हो, नक्कीच. शुभ्र रंग म्हणजे शांतता, शुद्धता, साधेपणा. सरस्वतीची शुभ्र वस्त्र सांगतात की ज्ञानाच्या मार्गावर बाह्य दिखाव्यापेक्षा आंतरिक शुद्धता आणि साधेपणा महत्वाचा आहे.
ज्ञानाची खरी चमक साधेपणातच दिसते असं म्हणायचंय?
अगदी. खरा ज्ञानी माणूस त्याच्या ज्ञानाने उजळलेला असतो, त्याला दिखाव्याची गरज नसते.
आणि हातातली पुस्तकं किंवा वेद हे तर अगदी सरळ प्रतीक आहे ज्ञानाचं.
बरोबर. वेद म्हणजे ज्ञानाचं मूळ भांडार. ते पुस्तक रूपात दाखवणं म्हणजे ज्ञानाचं महत्त्व सांगणं. पण हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही.
मग?
हे प्रतीक आहे शाश्वत सत्याचं, वैश्विक नियमांचं, आत्मज्ञानाचं. ज्ञान हा जीवनाचा आधार आहे हे यातून समजतं.
आणि तिचं वाहन हंस, त्याचं काय महत्त्व?
हंस हे विवेक बुद्धीचं म्हणजे डिसर्नमेंटचं प्रतीक आहे.
विवेकबुद्धी म्हणजे योग्य अयोग्य ओळखण्याची क्षमता.
अगदी. म्हणतात ना, हंसासमोर दूध आणि पाणी एकत्र ठेवलं तर तो फक्त दूध पितो, पाणी बाजूला करतो.
नीर क्षीर विवेक.
बरोबर. हीच क्षमता ज्ञानी माणसात असते आणि आजच्या काळात तर ही क्षमता खूपच महत्वाची आहे.
खरं आहे, कारण इतकी माहिती येतीये, त्यातलं खरं काय खोटं काय
हे ओळखणं खूप अवघड झालंय. त्यामुळे ही हंस वृत्ती, ही विवेकबुद्धी खूप गरजेची आहे. सरस्वती हेच शिकवते, नुसती माहिती गोळा करू नका, तिची सत्यता तपासा, योग्य निष्कर्ष काढा.
आणि काही चित्रांमध्ये तिच्याजवळ पाण्याचा प्रवाह दाखवतात, नदीसारखा. त्याचा अर्थ काय?
पाणी, विशेषतः नदीचा प्रवाह, हे ज्ञानाच्या प्रवाहीपणाचं प्रतीक आहे.
फ्लोचं.
फ्लो.
हो.
ज्ञान हे नदीसारखं आहे, सतत वाहतं, जिवंत.
ते एका जागी थांबत नाही. साठवून ठेवण्याची गोष्ट नाही ती.
ते वाटल्याने वाढतं म्हणतात.
अगदी. त्यावर चर्चा केल्याने ते अजून स्पष्ट होतं. ज्ञानाचा प्रवाह पुढे न्यायचा असतो. तो सतत विकसित होत राहतो. काळानुसार त्याचे नवीन अर्थ समोर येतात.
खरंच, प्रत्येक प्रतीक किती अर्थपूर्ण आहे. वीणा म्हणजे समतोल, कमळ म्हणजे शुद्ध अलिप्तता, हंस म्हणजे विवेक आणि प्रवाह म्हणजे ज्ञानाची निरंतरता.
पण
हे सगळं ऐकायला, समजायला खूप छान आहे, पण प्रश्न येतोच की आजच्या धावपळीच्या जगात जिथे सतत लक्ष विचलित होतं, तिथे आपण हे गुण आपल्यात कसे आणायचे? आजच्या काळात सरस्वतीसारखं कसं बनायचं?
बरोबर, हाच खरा मुद्दा आहे आणि हे अगदी शक्य आहे. हे काहीतरी अशक्य गोष्ट नाहीये. आपल्या रोजच्या सवयींमधून, आपल्या दृष्टिकोनातून हे साधता येतं.
कसं?
सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं, शिकण्याची इच्छा कधी मरू देऊ नका. नेव्हर स्टॉप लर्निंग हा विचार कायम ठेवा.
म्हणजे सतत विद्यार्थी बनून राहायचं?
हो, जिज्ञासा म्हणजे क्युरिओसिटी जिवंत ठेवणं, प्रश्न विचारणं, नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा असणं ही सरस्वतीची पहिली उपासना आहे. आणि हे फक्त शाळेतलं शिक्षण नाही.
अनुभवातून, वाचनातून शिकणं.
अगदी. दुसरी गोष्ट, सौंदर्य निर्माण करा. Create beauty.
म्हणजे मोठे कलाकार व्हायचे?
नाही, तसं नाही. आपल्या आवडीच्या कोणत्याही माध्यमातून व्यक्त होणं, लेखन, संगीत, चित्रकला, बागकाम, अगदी स्वयंपाकसुद्धा.
अच्छा.
ही जी क्रिएटिव्हिटी आहे, सर्जनशीलता, हा सुद्धा सरस्वतीचाच अंश आहे. आपल्या कामात, घरात, नात्यांमध्ये सौंदर्य, सुसंवाद आणण्याचा प्रयत्न करणं हे सुद्धा सरस्वतीचे गुण अंगीकारणं आहे.
आणि बोलण्याबद्दल काय? सरस्वतीला वाणीची देवी म्हणतात, त्याचा काय अर्थ आज?
वाणीचा वापर खूप महत्वाचा मुद्दा. शुद्ध वाणी वापरायची म्हणजे काय? तर असे शब्द वापरायचे जे सत्य आहेत, जे समोरच्याला प्रेरणा देतील, कोणाला दुखावणार नाहीत आणि ज्ञानाचा प्रकाश पसरवतील.
आजकाल शब्दांचा खूप चुकीचा वापर होतो.
होतोच. सोशल मीडियावर तर काय काय वाचायला मिळतं. सरस्वतीचं स्मरण आपल्याला शिकवतं की आपली वाणी ही ज्ञानाचं आणि करुणेचं माध्यम बनायला हवी, द्वेषाचं नाही.
हां, हंसाप्रमाणे विवेकबुद्धी ती कशी वाढवायची? सत्य असत्य ओळखण्याची सवय.
त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवा. Practice discernment. रोजच्या जगण्यात असे क्षण येतात जिथे सोयीचा मार्ग असतो आणि सत्याचा मार्ग असतो.
हो, बरोबर.
ज्ञानाला तात्पुरत्या फायद्यापेक्षा मूल्यांना महत्त्व देणं.
स्वतःला प्रश्न विचारणं उपयोगी ठरू शकतं.
नक्कीच. थोडं थांबून विचारणं, मी हे का करतोय, परिणाम काय होईल, खरं काय आहे, याने विवेक जागृत राहतो.
आणि साधेपणाबद्दल काय?
आजच्या जगात जिथे सगळं जास्त हवं असतं.
तिथे साधेपणा, सिम्प्लिसिटी खूप महत्वाची आहे. साधेपणा म्हणजे फक्त कमी वस्तू वापरणं नाही, तर विचारांमधली, जीवनशैलीमधली अनावश्यक गुंतागुंत कमी करणं.
मग?
मन जेव्हा शांत असतं, विचारांच्या गर्दीने भरलेलं नसतं, तेव्हाच ज्ञानासाठी, शांततेसाठी, क्रिएटिव्हिटीसाठी जागा तयार होते.
म्हणजे साधेपणामुळे जीवनाची खरी क्वालिटी वाढते.
अगदी. आता हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतील का, असा प्रश्न असेल.
हो, बरोबर. काही प्रॅक्टिकल स्टेप्स आहेत का रोजच्या जीवनातल्या सवयी?
आहेत ना, नक्कीच आहेत. काही गोष्टी आपण अगदी सहज सुरू करू शकतो.
उदाहरणार्थ?
पहिलं, जसं आधी बोललो, रोज काहीतरी वाचणं किंवा ऐकणं, अगदी पंधरा वीस मिनिटं. आवडीचा विषय, सेल्फ इम्प्रूव्हमेंट, काहीही. ज्ञानाच्या संपर्कात राहा.
हम्म दुसरं नक्कीच कलेबद्दल असणार.
हो, कलेचा सराव किंवा आस्वाद. रोज थोडा वेळ संगीत ऐका, काहीतरी लिहा, चित्र काढा, एखादी कलाकृती बघा. सर्जनशीलता जागृत राहते, मनाला आनंद मिळतो. ही पण एक साधनाच आहे.
मंत्राबद्दल काय? ओम ऐं सरस्वत्यै नमः.
हो, हा सरस्वतीचा बीजमंत्र आहे. अभ्यास किंवा काही क्रिएटिव्ह काम सुरू करण्यापूर्वी जपला तर मन जास्त फोकस्ड होतं असं मानतात. एकाग्रतेसाठी मदत होते.
आणि तो हंस सराव, आत्मपरीक्षणाचा.
हंस सराव म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं शांत बसा. विचारा स्वतःला, आज काय नवीन शिकलो? आजचे निर्णय कशावर आधारित होते? सत्यावर की भीतीवर? माझ्या बोलण्याने काय परिणाम झाला?
याने आपण आपल्या विचारांबद्दल, कृतींबद्दल जास्त सजग होतो.
बरोबर. आणि हळूहळू विवेक बुद्धी वाढते.
आणि एक शेवटची गोष्ट जी मला वाटते खूप महत्वाची आहे, शांतता.
अगदी. शांततेचा क्षण, मोमेंट ऑफ स्टिलनेस. दिवसातून कधीही पाच दहा मिनिटं शांत बसा. डोळे मिटा किंवा नुसतं बाहेर बघा. विचारांना फक्त बघा, त्यात अडकू नका.
म्हणतात ना, wisdom often reveals itself in stillness.
अगदी बरोबर. अनेकदा मोठी उत्तरं, कल्पना शांततेतच मिळतात.
हे उपाय खरंच खूप प्रॅक्टिकल वाटतात आणि कोणीही सुरू करू शकतं.
हो, कारण सरस्वती म्हणजे फक्त मूर्ती नाही, ती आपल्या प्रत्येकात असलेली ज्ञान, कला आणि विवेकाची क्षमता आहे. तिला जागृत करणं आपल्याच हातात आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? सरस्वतीकडून आजच्या जीवनासाठी काय शिकवण घ्यायची?
निष्कर्ष हाच की सरस्वतीप्रमाणे जगणं म्हणजे आपलं आयुष्य ज्ञानाचं, कलेचं, विवेकाचे एक सुंदर गीत बनवणं, सतत शिकत राहणं, सुंदरतेने व्यक्त होणं आणि सत्य असत्य ओळखायला शिकणं.
हेच खरं सरस्वतीचं रूप अंगीकारण आहे.
हो, असं केलं की आपण ज्ञानाची ती नदी आपल्या सोबत घेऊन चालतो, जिथे जातो तिथे सकारात्मकता पसरवतो.
खरंच, देवी सरस्वतीकडून मिळालेली ही शिकवण आपल्या सगळ्यांना सतत नवीन काहीतरी शिकण्याची, कला जोपासण्याची आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देऊ.
हीच सदिच्छा.
आजची ही ज्ञान आणि कलेच्या देवीवरची चर्चा ऐकणाऱ्यांना कशी वाटली? देवी सरस्वतीचं कोणतं प्रतीक किंवा कोणती शिकवण त्यांना सर्वात जास्त भावली?
आपले विचार, आपले अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा. ज्ञानाच्या या प्रवाहात सहभागी व्हा.
आणि हो, जर हा ज्ञानाचा आणि विचारांचा प्रवाह आवडला असेल तर Sanatan Shastrala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे हा ज्ञानाचा दिवा असाच तेवत राहील.
पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन देवतेच्या रंजक कथा आणि शिकवणीसोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.